दाजीपूर अभयारण्य पर्यटकांसाठी बंद. पावसाचे प्रमाण जास्त असल्याने ऑक्टोबरपर्यंत अभयारण्य बंद राहणार. कोल्हापूरच्या निसर्ग सौंदर्यात भर टाकणारे राधानगरीचे दाजीपूर अभयारण्य म्हणजे पर्यटनाची गंगोत्री म्हणायला हरकत नाही, कारण या ठिकाणी वर्षभरातून लाखो लोक पर्यटनासाठी येत असतात. खास गव्यांसाठी प्रसिद्ध असलेले या अभयारण्यात अनेक प्राणी पाहायला मिळतात. सध्या जून ते ऑक्टोबर या पाच महिन्याच्या कालावधीसाठी हे अभयारण्य पर्यटकांसाठी बंद करण्यात आले.
या भागात पावसाचे प्रमाण जास्त असल्याने जूनपासून हे अभयारण्य बंद करण्यात येतं. पावसाळ्यात हे अभयारण्य जरी बंद असलं तरी राधानगरी तालुक्यामध्ये अशी अनेक पर्यटन स्थळं आहेत जी पाहण्यासाठी लोकांची नेहमीच गर्दी असते. त्यापैकी ऐन पावसाळ्यात सुरू होणारा राऊतवाडी धबधबा अनेक पर्यटकांना खुणावत असतो. या पर्यटन स्थळामुळे स्थानिक लोकांना मात्र रोजगार उपलब्ध झाला आहे. राधानगरी परिसर हा येथील जलाशय, बॅकवॉटर, धबधबे, अभयारण्य अशा विविधतेने नटलेला असून निसर्गाची ही विविधता पाहण्यासाठी देशभरातून अनेक लोक या ठिकाणी आवर्जून येत असतात. मात्र निसर्गाच्या छायेत विसावताना कधीकधी अतिउत्साहीपणा देखील घातक ठरतो. आजवर या पर्यटनस्थळी अनेक जीवघेण्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे पर्यटकांनी इथे येताना योग्य ती काळजी घेऊन निसर्गाचा आनंद घेतला पाहिजे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.